तर अशाच एकदम सोप्या आणि म्हणजे चवीला एकदम भन्नाट लागणाऱ्या, सोप्या आहे म्हणजे चव लागणार नाही असं काय नाही, असं काही समजू नका. ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा, मग तुमच्या लक्षात येईल की खरंच भाज्या चविष्ट असतात. तर अशा साध्या आणि सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने शेवग्याचं कालवण म्हणजे बघणार आहोत. तर मी शेवग्याचं कालवण बनवणार आहे, तर म्हटलं चला आता व्हिडिओ पण करूयात. तर इथे 3 शेंगा घेतलेत, एकदम साध्या म्हणजे गावरान शेंगा आहेत ह्या बघा. आणि अशा शेंगा घ्यायच्या घेताना म्हणजे काय होतं, पूर्ण कवळ्या शेंगा घेतल्यात. आपण शेवगा खातो कशासाठी, त्या मेन म्हणजे त्यातलं आतलं जे मांस असतं, बिया असतात, तेच आपल्या शरीरासाठी पौष्टिक असतात. तर अशा पद्धतीने मी 3 शेंगा चिरून घेतलेत. साईज तुमच्या आवडीनुसार तुम्ही कट करून घेऊ शकता आणि पाण्यात टाकलेत. तर त्यासाठी आपल्याला वाटण लागणार आहे. इथे बघू शकता तुम्ही, एकदम थोडं खोबरं घेतले, सुकं खोबरं आहे, थोडा आल्याचा तुकडा आणि लसणाचे एक 8-9 पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर धुवून घेतली आहे कोथिंबीर. आणि आपल्याला लागणार आहे शेंगदाण्याचं कूट, चटणी आणि मीठ. एवढ्या साहित्यातनं आपण छान असं शेवग्याचं कालवण करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता हे छान असं वाटण मी मिक्सरला बारीक करून घेते. तर मी छान असं वाटण इथे फिरवून घेतले, तुम्हाला जे दाखवलं होतं ते. आणि शेंगा पण स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घेतलेत आणि त्याच पातेल्यात आपल्याला कालवणासाठी गरम करायला पाणी ठेवले. तोपर्यंत पाणी गरम होईल. गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यात 1-1.5 पळी तेल घातले आणि मी काळ्या कढईत भाजी करणार आहे, म्हणजे कालवण करणार आहे माझ्याकडे तर, आणि चवीला खूप छान लागते, त्यासाठी म्हटलं काळ्या कढईत बनव. तर अर्धा चमचा आपल्याला मोहरी घालायची. मोहरी छान फुलली की अर्धा चमचा जिरं घालायचे आणि जे आपण वाटण करून घेतलं होतं ते वाटण घालून घ्यायचं. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरती छान असं हे वाटण आपल्याला भाजून घ्यायचं. तरी ते ना आता ज्यावेळी मी जिरी मोहरी घातली ना त्या टायमिंगला तुम्ही टोमॅटो घालू शकता. पण झालं असं की माझ्याकडचे टोमॅटो जास्त पिकलेले नाहीत, जरा अशी म्हणजे कच्चेच आहेत, त्यामुळे मी इथे टोमॅटोचा वापर केला नाही. तर तुम्हाला कांदा टोमॅटो फोडणीला वापरायचा असेल तरी तुम्ही वापरू शकता, पण मी ज्या पद्धतीने बनवते त्या पद्धतीने तुमच्याबरोबर शेअर करते. असं नाही की तर आता आपल्याला छान असं वाटण भाजून घ्यायचंय. तर इथे छान असं बघा लालसा रंग यायला लागलाय, सॉरी तांबूस रंग. तर आपलं वाटण छान असं भाजले. तर आपल्याला ह्याच्यात घालायच्यात आता शेंगा. तर इथे मी ना मसाला घालत नाही, कारण काय होतं माहितीये का, शेंगा परतेपर्यंत मसाला ना करपल्या जातो, त्यामुळे मी मसाला इथे घालत नाही. तुम्हाला जरी म्हणजे ज्यावेळी तुम्ही वाटण परतता त्यावेळी बरेच जण मसाला घालतात, तुम्हाला तसा घालायचा असेल तरी घालू शकता. आणि आता आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं, शेंगा छान अशा तेलाच्या ह्याच्यात परतून घ्यायचं.
तर इथे एक अर्ध्या मिनिटासाठी कमी गॅसवरती मी शेंगा छान परतून घेतलेत. आणि आपल्याला आता ह्याच्यात घालायचं आहे, मी जो घरगुती काळा मसाला वापरते तो 1 चमचा घेतलाय, तो घालायचा आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपल्याला वतायचं आहे पाणी, जे आपण गरम करून घेतलं होतं ते. तुम्हाला जितकं हवं तितकं तुम्ही पाणी घालू शकता. तर हळद, धना पावडर, कोणतेही मसाले तुम्हाला वापरायचे असतील तरी तुम्ही वापरू शकता, पण मी ते कोणताच मसाला वापरत नाहीये कोणत्याच भाजीला, फक्त घरगुती मसाला वापरते, कारण मसालाच माझा तसं चविष्ट आहे, त्यामुळे मला कोणते मसाले वापरावे लागत नाहीत. तर आता आपल्याला पाहिजे तेवढं पाणी पण घालू शकतो. तर 4 लोकांसाठी मी भाजी बनवते, तर तुम्ही इथे बघू शकता भाजीला रंग आपल्या खूप छान आलाय. आणि आता आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय आणि लगेच आपल्याला घालायचं आहे शेंगदाण्याचा कूट. एक मोठे चमचे भाजलेले शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आपल्याला, एक 3-4 चमचे घालायचे, कारण बाकीचं वाटण आपलं आपण इथे कोणतंच वापरत नाहीये जास्त, त्यामुळे आपल्याला इथे फक्त शेंगदाण्याचं कुट्याचं प्रमाण जास्त लागतं. एक 4 चमचे ह्या चमच्याने शेंगदाण्याचा कूट घातलाय. आणि छान अशी एक उकळी घ्यायची मोठी, आणि उकळी घेतल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला म्हणजे भाजी आपली शिजेपर्यंत आपल्याला अंदाज येतो एक 10-12 मिनिटासाठी कमी गॅसवरती होऊन द्यायची. जेवढी भाजी आपण कमी गॅसवरती ठेवू ना, कसं माझ्या भाषेत सांगते, जेवढी रशी चांगली उतरेल ना तेवढे कालवण आपलं चवीला छान लागतं. तर आता आपण मोठी उकळी काढून एक 10-12 मिनिटासाठी किंवा 15 मिनिटासाठी भाजी कमी गॅसवरती होऊन देऊयात. तर इथे 15 ते 20 मिनिटं झालेत. आता झाकण ठेवलं होतं मी, आपण झाकण काढून बघूयात आपली भाजी कशी झाली. तर एकदम मस्त झाली, तुम्ही इथे बघू शकता रंग पण खूप छान आलाय आणि एकदम कमी गॅसवरती म्हटल्याप्रमाणे मी 10-15 मिनिटासाठी ठेवली होती. आणि आपण बघूयात आता शेवगा पण छान असा शिजलाय आपला. तर जास्त पातळ पण झाली नाही आणि जास्त पण घट्ट पण झाली नाही, तर चवीला खूप छान लागते भाजी. तुम्ही सांगितलेल्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. हो, पण तुम्हाला म्हटलेल्या पद्धतीनेच की माझा घरगुती काळा मसाला चांगला असल्यामुळं मला बाकीचे मसाले वापरावे लागत नाहीत. तर अशा पद्धतीने झाली आपली भाजी, इथे बघू शकता. तर आता गॅस बंद करून खाण्यासाठी आपली भाजी तयार झाली. तर ह्या भाजीत लिंबू पिळून बाजरीची भाकरी, कांदा, खूप छान लागते भाजी. तर अशाच एकदम सोप्या आणि म्हणजे चवीला एकदम भन्नाट लागणाऱ्या, सोप्या आहे म्हणजे चव लागणार नाही असं काय नाही, असं काय समजू नका. ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा, मग तुमच्या लक्षात येईल की खरंच भाज्या चविष्ट असतात. तर अशा साध्या आणि सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.